नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबर. जाणून घेऊयात बुधवार दिनांक तीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजीच्या करमाळा तालुक्यातील घडामोडी. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी करमाळा विधानसभा मतदारसंघात आता तीन लाख दोन हजार चारशे सतरा इतकी मतदारसंख्या निश्चित झाली आहे. त्यामध्ये एक लाख साठ हजार पाचशे सत्याऐंशी पुरुष आणि एक लाख एक्केचाळीस हजार आठशे अठ्ठावीस स्त्री मतदारांचा समावेश आहे. सप्टेंबर दोन हजार अठराच्या आकडेवारीशी तुलना करता ही संख्या दहा हजार दोनशे चोवीसने वाढली आहे. तालुक्यातील कंदर अंतर्गत मानेवस्ती जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साही वातावरणात पार पडले. यावेळी भास्करराव भांगे, आदिनाथ कारखान्याचे उपाध्यक्ष नानासाहेब लोकरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक रंगनाथ शिंदे, ग्रामपंचायत सदस्य संतोष माने, गोवर्धन माने, मधुकर माने, हनुमंत माने, कुमार माने, यशवंत माने, विष्णुपंत माने, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संजय माने, उपाध्यक्ष संतोष सुरवसे, काकासाहेब शिंदे, कुबेर शिंदे, बंडू माने, विजय माने, गणेश जगताप आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध कलाविष्कार सादर केले. यामध्ये बालगीते, देशभक्तीपर गीते, लोकगीते, सिनेगीते, मूकनाट्य यावर बहारदार असे कार्यक्रमांचे सादरीकरण करण्यात आले. त्यास उपस्थित मान्यवर प्रेक्षक यांनी भरभरून प्रतिसाद दिला. या कार्यक्रमास कंदर पंचक्रोशीतील विद्यार्थी, मानेवस्तीवरील तरुण मंडळी यांचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमासाठी तब्बल बत्तीस हजार रुपयांचे बक्षीस शाळेस मिळाले. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संजय माने यांनी मुख्याध्यापक साईनाथ देवकर यांच्या शैक्षणिक कार्याचा गौरव म्हणून खास चांदीचा पेन त्यांना भेट दिला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुख्याध्यापक देवकर यांनी केले, तर आभार रामदास अडसूळ यांनी मानले. सर्व परिसरातून विद्यार्थी व शाळेचे कौतुक होत आहे. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून व्हाईट चेरी फाउंडेशनच्या वतीने तालुक्यातील हिसरे येथे साधारणपणे तीनशे महिलांना साडीचे मोफत वाटप करण्यात आले. व्हाईट चेरी फाउंडेशनच्या वतीने हळदी कुंकू समारंभाचेही आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्हाईट चेरी फाउंडेशनच्या खजिनदार कविता ओहोळ व उपस्थित महिलांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमांची सुरुवात करण्यात आली. यावेळी फाउंडेशनचे अध्यक्ष नागेश ओहोळ, सारिका ओहोळ, अनिल साळुंके, रवींद्र धेंडे, आशा हजारे, अनिल हजारे, दत्ता ठोंबरे, सविता मोटे, शिवाजी जगदाळे, सोनाली जगदाळे, विकास ननवरे आदींसह ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. तालुक्यातील भालेवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक सुनील कदम यांनी त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत शाळेसाठी स्मार्ट टीव्हीची भेट दिली. या प्रसंगी कदम कुटुंबाकडून विद्यार्थ्यांना मिठाईचे वाटपही करण्यात आले. यावेळी दादासाहेब सरडे, बाळासाहेब तरंगे, आबासाहेब तरंगे, राजेंद्र टकले तसेच शिक्षक राजाराम ढिसले, सचिन देशमुख, अशोक चव्हाण आदी उपस्थित होते. विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढण्यासाठी सातत्याने विविधांगी उपक्रम राबविले जातील अशी ग्वाही कदम यांनी यावेळी दिली. शिक्षक राजाराम ढिसले यांनी सूत्रसंचलन करून आभार मानले.
उंदरगाव येथील महात्मा गांधी तंटामुक्त समितीच्या अध्यक्षपदी रघुनाथ भीमराव पाटील यांची ग्रामसभेमध्ये एकमताने निवड करण्यात आली आहे. यावेळी सरपंच शीतलताई नाळे, उपसरपंच रेवणनाथ निकत, पोलीस पाटील विजय निकत, ग्रामसेवक आर जी बारकुंड, जालिंदर कोकरे, शिवाजी कोकरे, कैलास कोकरे, सुनील कोकरे, वीरेंद्र मगर, ऋषिकेश मगर, मोतीराम इंगळे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. करमाळा शहर व तालुक्यातील घडामोडी अशाच प्रकारे रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबर.